नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडीत दोन व्यापारींमध्ये सिनेस्टाईल मारहाण. विसरवाडी गावात दोन प्रतिष्ठित व्यापाऱ्यांमध्ये सिनेस्टाईल तुफान हाणामारीमुळे एक जण जबर जखमी झाल्याची घटना घडली असून जिल्हाभरात या घटनेनं व्यापारी वर्गासह सर्वसामान्य जनसामान्यात चर्चेला उधाण आलं आहे. सदरची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्वप्नील परमेश्वर अग्रवाल विसरवाडी यांनी विसरवाडी शिवारात एक जागा विकत घेतली होती. सदरची जागा संदीप सुभाष अग्रवाल विसरवाडी यांना घ्यायची होती. याचा राग त्यांच्या मनात होता. दुपारी 12:30 वाजता स्वप्नील अग्रवाल रस्त्यावरून घरी जात असताना संदीप भूषण अग्रवाल, नयन संदीप अग्रवाल, रोनक संदीप अग्रवाल, दीपा संदीप अग्रवाल यांनी स्वप्नील यास उभे करून त्याची कॉलर धरून हातालाथांनी बेदम मारहाण करून विटांच्या तुकड्यांनी तोंडावर नाकावर मारहाण करून जखमी केलं होतं. या मारहाणीत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन, हातातील ब्रासलेट तुटून पडून नुकसान झालं आहे. जखमी स्वप्नील अग्रवाल यांना नंदुरबार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. सदरची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली आहे. घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे हे करीत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Visarwadi, Nandurbar.